आणि कड्यात व्यवस्थितच चालूचा लागता, कारण उतरता सगळा उतरता असल्यामुळे पाणी सटलो तर खालती. Line तुटली आईला शेट.
काय होतं काय समजतच ना, परत तसंच झाला.
मोठं होतं वाटता,
विषारी असताय.
डेंजर पाण्यातलं साप होय ना. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि माझ्यासोबत आज सूरज. सूरज सोबत मी एक व्हिडिओ बनवलेला, ते का एक वर्ष झाला असतं ना, एक वर्ष झाला. आणि परत आता योगायोग इलो, पाऊस जरा जरा बारीक बारीक पडता, पण आता बघू आपण fishing करू किलो, आता काय मिळतं आता बघू. तर चला व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. तर आपल्या आता इथून खालती जाऊचा, इकडून वाटा.
समुद्रात.
आणि आता आपण हे बघा समुद्र एकदम भारी दिसता, मस्त लोकेशन तर भारी आहे. आणि सूरज सोबत आता आपण हे सगळं अनुभव घेणार आहोत. सूरज पुढे जाता, रस्तो पण कठीण, आपण बघू. आपण आता फायनली लोकेशनला पोहोचलो आणि आता इथून गरव सुरुवात करणार आहोत. आता व्यवस्थित रॉड एकदम व्यवस्थित करता सूरज, आणि काय मिळतं तर बघणार आहोत. आताच सुरुवात करणार आहोत. पाणी पण भरपूर, म्हणजे दर्याक उधाण येताना खवाळता दर्यो तशी परिस्थिती झाली आहे, कारण पावसाचा वातावरण आहे, त्याच्यामुळे पावसाळा असलो की हीच परिस्थिती असता. तर काय सूरजने लावू का नाही, तारली ना, तर आता आपण तारली लावू.
हो.
पण तू सूरज रबरचे मासे असतात त्याने करतं काय fishing?
रबरने पण करतो, पण आता तसं ह्या काय म्हणतो ते या नाही, क्लायमेट असा क्लायमेट तसा नाही, वारो खूप काय ते हार्ड लूर वगैरे राहणार नाही त्यात, लूर वगैरे राहणार नाही या पाण्यात, त्यामुळे हौसावर करवायचं.
क्लायमेट नाही, वातावरण नाही. ओके हा हा ओके हा, म्हणजे त्याच्यामुळे या तारलेचा आऊस लावूनच गरवला जाता. आणि आता तर सुरुवात होतली असता बघा. आणि आता टाकता खालून खाली उतरणार आणि मग तिथून स्टार्ट करणार. आपण आधी वरती थांबूया, पाणी वरती येता तसा सूरजला सवय आहे, त्याच्यामुळे सूरज ही रिस्क घेऊ शकता. आपण आपल्याक वाटला तर थोड्या वेळात खालती जाऊ, जर मासो लागलो तर तुमका दाखवण्यासाठी आपण खालती पण जाऊ शकतो, तसा काय नाही. चला शाबास. अरे बापरे, पाणी तर जबरदस्त.
पाणी तर जबरदस्त मारता. पहिली गरी तर टाकले ना. आणि हे बघा तिकडे पूर्ण अशी खडकाच, ही पूर्ण अशी. पण इकडे भारी वाटता, मस्त वाटता, एकदम शांत हा. आणि इकडे पण हे बघा, इकडे पण गरे होतात. हे माका वाटतं मगाशी इलेले आहेत, आमच्या अगोदर इलेले आहेत. दर्या तर खवाळलेलोच हा, बघूनच सोय नाही. तर मित्रांनो आम्ही होतो तिकडून असे खालती इलो, तिकडून अशी वाट आहे खालती येऊ. आणि इकडून हे बघा इकडे आमची पिशवी आहे. आणि इकडून मग आम्ही या लोकेशनला आम्ही गरेवूक सुरुवात केलो. काय आहे माहिती आहे, गरेवणा पण ह्यो छंद, एकदा छंद लागलो ना की तो सुटत नाही म्हणतात ना, ती तशी परिस्थिती आहे. मी पण गरेवतोय तर माका माहिती आहे, कारण आपण जरी मासो नाही मिळालो तरी दुसऱ्या दिवशी जातावच आणि प्रयत्न करतो की मासो आपल्याक मिळात, ह्योच उद्देश असता. तर आज पण आपण बघणार आहोत किती मासे आपल्याक मिळतात ते. तर मासे बघण्यासाठी तुमका व्हिडिओ कंटिन्यू राहूचा लागतला आणि ही व्हिडिओ माझी कंटिन्यू बघूची लागतली या. आणि हे बघा आपण बघतो हे तिकडे खडकात गरेवतात, म्हणजे रिस्क पण हा तेवढीच, लाटा पण तेवढेच भयंकर येतात, पण रिस्क घेतल्याशिवाय काही मिळत नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे बघा त्या खडकात उभी असत, आम्ही येऊच्यापासून असत मासं तरी माका वाटतं. आणि सूरज पण हे बघा ह्या लाटांमध्ये उभो आहे. तर इकडे काय वडत नाही हा, त्याच्यामुळे आता आम्ही पुढे जाऊचो डिसिजन घेतलं. आणि इकडे 10-15 मिनिटं गेली, पण आता आम्ही पुढे जाऊन बघतो काय मिळता काय, कारण इकडे बरंच वेळ थांबून पण काय वडलेलं नाही. सूरज म्हणता आपण जाऊया इथून, तर आता आम्ही पुढे जाणार आहोत. तर आपण आता सूरजच्या मागे चालतो, कारण ह्यो कडो हा आणि कड्यात व्यवस्थितच चालूचा लागता, कारण उतरता सगळा उतरता असल्यामुळे पाय निसटलो तर खालती 100%. तर आता आपण पुढे जाऊ, कारण इकडे काय मिळालं नाही. 15-20 मिनिटं गेली, घरी फक्त अडकली, पण निघाली व्यवस्थितपणे. आणि आता पुढे प्रवास करून पुढे काय मिळता काय बघू. इकडे कसा सूरजला माहिती असल्यामुळे जागा खय मासो मिळता या लोकेशन माहीत असल्यामुळे आपण त्याच्यासोबत येऊ शकतो, नाहीतर माहिती नसेल तर आपण येऊ शकत नाही. तर घरी अडकली होती त्याच्यामुळे मगाचा आऊस गेला आणि आता परत ह्या आऊस लावता, तारलीचा आऊस हा. तारलीच्या वासाक मासो धावत येता पटकन. आणि आता लावला जातला, सगळं सेटअप बसवून घेता आणि मग सूरज, यंदाच्या सीझन मध्ये किती मिळाले, काय मिळाला की नाही? पण हा, पण समाधान नाही मिळाला मासे मिळाल्याचा.
गावले पण बरेच सुटले माझे. समाधान नाही भेटला. तसं गरवलं पण नाही मी यावर्षी जास्त अजून.
ओके, हा म्हणजे आता सुरुवात हा नुकती.
सुरुवात आहे कामा काय होत नाही.
आणि बरोबर, आणि मासं पण तसं नाही वाटतं ना?
होय होय, भेटणार एक भेटता, कोणाचा लक चांगला भेट.
हा ता बरोबर, नशिबावरती खेळा. तर आता सूरज परत आता हे करता, बघू.
तरी अजून काय
तर चला परत गरी भिरकावल्या ना. सूरज, आता सुकती की भरती हा?
आता खूप पाणी सुरुवात झाली आहे.
म्हणजे सुकता आता?
आता सुरुवात झाली आहे.
होय ना? हा, म्हणजे आता नुकती पाणी सुकतेक सुरुवात झाली हा. आणि तरी भरती किती वाजता येतात?
भरती 5 वाजता होती, फुल फुल भरती. 5 साडे
ओके, आणि आता या चुकून परत कधी भरतला?
या 8
8:30, 8 8:30
8:30 पासून परत सुरू होतला.
भरती.
हा.
तर गरी पुन्हा अडकलेली आणि ती तुटली. आता परत नांदवचं काम चालू आहे, कारण समुद्र एवढं खवळलेलो आहे ना की खडकात 100% गरी अडकता. इली तर लकीली, नाहीतर गरी आपली गेलीच समजू कधी. तर आता परत बांधूचं काम चालू केलं ना सूरजने. हे आता गरी तुटल्यावरती बांधूचा म्हणजे इझी झाला असत ना तुमच्यासाठी, नॉर्मल 2 मिनिटात परत गरी रेडी.
हो
पण हय गरेवचा म्हटलं की खडका भरपूर असत ना आतमध्ये, वाळू नाही, सगळी खडकाच.
हो हो. ते वाळू ना, रेती या, वाळू नाही.
हा म्हणजे बारीक रेती आहे, त्याच्यामुळे खडका असल्यामुळे या ठिकाणी अडकता गरी आणि ती काय निघत नाही, मग ती ओढूनच काढूची लागता. तर फायनली आता आपली गरी बांधून होता, रेडी होतली आणि आपण आता परत गरव सुरुवात करणार आहोत. तर परत आता आपण जागा बदलणार आहोत, कारण हय पण काय नाही, माशाची चाल नाही, कारण इकडे पण 15-20 मिनिटं गरवलं आणि इकडे पण काय नाही. जसा म्हणजे सूरज म्हणता की 2-3 वेळा गरी टाकल्यानंतर वडू खावा तरच आपल्याला समजतात तिकडे मासो की नाही तो. तर आपण आता पुढे जाणार आहोत, तर पुढे काय मिळता काय बघू. काय माहिती हा, ही मेहनत हा आणि आपण सांगू शकत नाही की मासो मिळत की नाही. ता मेहनत घेतल्याशिवाय काही मिळत नसता, पण बघू आता, आमची मेहनत तर चालू आहे, प्रयत्न चालू आहे, प्रयत्न सोडायचे नाही असा ठरवलेला. सूरजच्या मागून आपण चाललो, कारण सूरजला इकडे माहिती आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे सगळं खडकाचो रस्तो आहे. आपण फायनली दुसऱ्या तिसऱ्या लोकेशनला पोहोचलो. आता इकडे बघू काय मिळतं का. माझे मागे बघता सगळीकडे खडकाच खडका होत. आणि बरंच लांबचो प्रवास करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तर इकडे वारं पण भरपूर लागतात. तुमका दाखवतो मी कुठून कसे इले होते. आणि आम्ही इलो तिकडून ते सगळे खडका पार करत करत आम्ही या ठिकाणी इलो. हे बघा रेनकोटा, सूरजचा पण रेनकोटा. आणि इकडे भली मोठी खडका होत. आणि इकडे जबरदस्त पाण्याचो फोर्स हा आणि पाणी पण जोरात येता. हे बघा, बाप रे, समोर पण बघा, म्हणजे इकडे सगळीकडे खडकाच खडका होत. आणि जबरदस्त ह्यो तर व्ह्यू जबरदस्त हा. सूरज एक नंबर वाटता बघा, भारी. आपण फोटो पण क्लिक करूया सूरजचो. आता इकडे बघू काय हा प्रयत्न सोडत नाही हो आम्ही, प्रयत्न करूची आहेत. आणि जबरदस्त इकडे सूर्य सूर्य ढगांच्या आड गेल्यामुळे एक वेगळाच तिकडे बघा थोडीशी लाईट दिसतात ढगांच्या मधून बाहेर येणारी, तर भारी वाटतं. आणि ह्यो आपलो सूरज एक नंबर माझ्यासाठी. ओ बाप रे, ह्यो माझ्यासाठी पहिलोच अनुभव हा. आणि पाणी सुकतेक लागला, त्याच्यामुळे आता ही सुकती असल्यामुळे वरती पाणी येणार नाही. लाटा तर जबरदस्त येतात, लाटा इकडे किनाऱ्यात येऊन आदळतात, त्याच्यामुळे जोर जोरात तिकडे पाणी आतमध्ये येता. लागलो होतो आई शपथ, Line तुटली आईला, शेट
काय होतं काय समजतच ना, परत तसंच झाला.
मोठं होतं वाटता. तर मित्रांनो लागलेलो मासो, पण Line तुटली, म्हणजे माका वाटता मोठो मासो असतलो त्याच्यामुळे. हे बघा काहीच नाही, घरी घेऊन गेलो.
काय काय
मग मस्त झाला असता काम, मस्त काम झाला असता.
हा
Line बदलूक झाली आता. तर लागलेलो मासो आणि पण Line तुटली, त्याच्यामुळे तो गेलो, मासो सुटलो. तर आता परत घरी बांधूची लागतली या. तर बघूया आता परत काय मिळतं का. म्हणजे माशाची चाल तर हा या ठिकाणी लागलेलो होतो. तर आता आम्ही इकडून पण निघतो, इकडे एक मासो लागलेलो. तरी सूरज अंदाज काय तुझो, केवढं होतो असात, किती किलोच होतो असात?
असा 2-3 किलो तो.
2-3 किलोचो ना. तर चला, Line तुटली त्याच्यामुळे आमचं तो मासो गेलो. आणि आता परत आम्ही मगाशी होतो त्या ठिकाणी जाणार आहोत. काय माहित मासो मिळालं तर बरं वाटतं जरा, पण तो गेलो त्याच्यामुळे मूड ऑफ झालो. तर चला आता बघू. आणि आता आपण इलो, मगाशी होतो त्या जागेवर इलो, तिकडे पुढे गेलेलो, तिकडे आमचं एक मासो गेलो, नाही म्हटलं 2-3 किलोचा तरी होतो. Line तुटली त्याच्यामुळे थोडं मूड ऑफ झालो. आणि मग आता परत Line बांधता सूरज, आणि आता इकडे काय मिळतं काय बघूचा प्रयत्न तर चालू होत. यश येणार की नाही येणार हे आता वरच्याच्या हातात, बघू.
कालचो मासो भारी होता याच्यावर. मला लागलेलो कसं हळूहळू काय जू वडल्यान.
पटकन
हा मी खुश. मी लगेच ड्रॅग सैल केलेलो, टाईट केलं, ओढू घेतलं, एक दोन हात काढले, फाट करून तुटली.
लाईनच तुटली तेव्हा पण.
लाईनच तुटली. तसंच तसंच आणि काढ म्हणजे सगळ्यांच्या.
<laughs> म्हणजे हा बरोबर, बाकी कोणाक लागलो नाही होतो.
हा मागा लागलो ना, खुश. हा बाकी एवढ्या ह्याच्यात पण 10 जण बरं होतो.
हा त्याच्यामुळे.
काय जवळच आला काय.
आणि तुटता ते फाटकन तुटता ना,
हा यावेळी चौथो मासो ह्यो आता आजचो ह्यो धरून, आजचो धरून ह्यो पाचवो, काल चौथो झालो.
आता लागलेलो. पण वर किती इले?
वर इले पण ते 1-1 किलोच्या आतले जे मोठे लागले ना आरपार, ते गेले, सगळेच गेले.
हा मोठे नाही, मोठे नाही इले.
म्हणजे या लाईन मध्येच फॉल्ट टाकायचे.
मग म्हणजे 1 किलोचीच Line थोडक्यात.
हा 1 किलोच्या खालच्याचीच लाईन यायची.
हा तेवढे, हा तेवढीच येणार मग.
700-800 ग्रामचे काढले त्याच्यामुळे सगळे गायब.
तर परत एकदा आपण वाजले 7:30 आणि आता आपण परत टाकणार आहोत घरी. बघू, एक तर आपलं गेलोचा मासो, आता परत टाकता सूरज, तर बघूया. उडवल्या, काळोख पडलो हा, जवळजवळ काळोखच झालो हा, सगळीकडे अंधार झालेलो हा. काहीतरी लागला, गेलो, निघाला साप.
ताप आता.
अरे बापरे, बघूया.
काय आता बघू. हा काय अजून? सूरज म्हणतात साप. अरे बापरे, या बघ काय भेटला बघा. काय बोलतात ते का?
साप तो पाण्यातलो.
पाण्यातलो? ओके हा.
एवढे मेहनत करून शेवटी ह्या भेटला उलट.
हो, म्हणजे एवढं वेळ घालवून मिळाचा ह्या होता, त्याच्यामुळे ह्या मिळाला.
हुशारी असताय.
डेंजर पाण्यातलो साप होय ना? मिळान मिळान ह्या मिळाला. तोंड केवढा ब, दात असत काय रे?
होय तर हुशारी असतात ते.
बेकार ना चावता. चालू पिळच मारल्यान, पण वरती पीळ मारल्यान वाटतं ना.
आता तो
पण तुमका सवय असतली ना रे या अशा यांची?
सवय तर हा, सवय तर आहे काय रोजचाच आमचा.
हा हो ताच. तर मित्रांनो, आपण निघालो आता परतीच्या प्रवासात. वाजले 8. आम्ही इलो होतो 6 वाजता आणि 8 वाजले तरी आमचं एक मासं गेलो, Line तुटली आणि त्याच्यानंतर आमका मिळालं समुद्री साप. तर आम्ही थोडं थोडं मूड ऑफ झालो, एवढं वेळ घरी येऊन काय मिळालं नाही आणि तो मासं गेलो त्याच्यामुळे आणखीनच. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.